Hi friend, welcome back to my channel. सर्वजण कसे आहात? बघा, आज जेवायला काय असं बनवलं नाही मी. दोनच भाकरी केल्या होत्या, त्यातली एक भाकर पिऊच्या पप्पांनी खाल्ली, एक राहिली ती दुपारच्याला जेवायला येतील कदाचित. पिऊला शाबू केला होता डब्याला, मी शाळेत नेला. आज मलाच जेवायला काय राहिलं नाही म्हणून मी भात बनवला, पांढरा पांढरा भात बनवला. त्याच्यावर साखर आणि तेल तेल टाकलं. या सर्वजण जेवायला. लहानपणी आपण असेच करत होतो सर्वजण. भात भेटायचं शाळेत, चटणी नाही तर तेल, चटणी आणि तेल टाकायचं भातात, मग ते पण छान लागतं. तर मी ह्यात साखर आणि तेल टाकलं. रेशनचं पण तांदूळ संपलं आता. हे तात्पुरतं आणलंय, गावाकडनं मागवायचं आहे रेशनचं तांदूळ खायला. मग भात करायचा मग खायला. पिऊ तर शाळेत जात नव्हती, आज रडून रडून शाळेत गेली. शिजला का भात? शिजला शिजला. चला तर आपण ह्याला आता झाकून ठेवते मग मी आता वरनं. हे आमचं छोटंसं किचन आहे, इथं मी रोज स्वयंपाक करते. चला या आता जेवायला. आज लय साधं जेवण बनवलंय, भाजी नाही ना काय नाही. आता गिळत तर नाही, नुसतं साखर भात केलाय. एकटीला स्वयंपाक तरी कुठं करू, लय कंटाळा येतोय. कधी कधी स्वयंपाक जास्त होतंय, कधी कधी कमी होतंय, कधी कधी जेवायला येत नाहीत, कधी कधी तसंच शिल्लक राहतात भाकरी भाजी कालवण, असं होतंय. मग आम्ही पप्प्याला देता देऊन टाकत असतो. काय होतं ना, प्रेग्नन्सीमध्ये मांसाहार करू वाटत नाही, अंडी मटण झिंगा बोंबील असलं काही खाऊ वाटत नाही. शाकाहारी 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 खाऊ वाटतं. शाकाहारी म्हणजे काय? शाकाहारी म्हणजे पालेभाज्या आणि मांसाहार म्हणजे मांस असं म्हणायचं. कशी नाव आहे ती. मला शाकाहारी शाकाहारी असलं तर जेवण जास्त जातंय, मांसाहार असल्यावर जेवण जास्त जात नाही असं म्हणतात. आणि पिऊचे पप्पा तर म्हणतात अंडी मटण असल्यावर अर्धी भाकर जास्त खातं, पण माझं तसं नाही, उलटं आहे. अंडी मटण जास्त ज्या दिवशी असेल त्या दिवशीच मी अर्धी भाकर कमीच खाते, खातेच पण अर्धी भाकर, कोरभरच भाकर खाते म्हणायचं. खाऊ वाटत नाही, किसन येते. तसं तर लहानपणापासूनच खात नाही मी. पिऊ पण खात नाही आमची अंडी मटण, काहीच खात नाही तिनं सुद्धा, ते पण शाकाहारी सगळं. मग मी खाते वैसा वैसा खाते, भाजी भाजी खाते फक्त, ते बी नाविलाजानं खाते भाजी नसल्यामुळं. तर या सर्वजण जेवायला. पिऊ नाही आमची आज, कुणीच नाही आज. चांगला झालाय भात.
कशात तुम्ही सर्वजण चांगले आहेत का? लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. आणि पिऊ असते पटापटा बोलली असती. कपडे शिवायच्यात मला, एक साडी शिवायची, तेवढेच पैसे येतात पाच पन्नास रुपये खर्चायला. खर्च काय कमी आहे का सिटीला राहायचं म्हणल्यावर? सिटी म्हणजे सिटी पण नाही असं काही, तालुक्याच्या ठिकाणी राहतो. तालुका परंडा, जिल्हा धाराशिव, इथे राहतो आम्ही परंड्यात. सिटी नाही, तालुका आहे. ह्या छोट्या छोट्या रूम आमच्या भाड्याने राहतो आम्ही, त्यामुळे लहान लहान रूम आहेत त्या. लय ॲडजस्ट करावं लागते एवढ्या एवढ्याशा रूममध्ये, पुरत नाही सामान ठेवायला काय नाही. दोन पाहुणं आलं तरी गर्दी गर्दी होती. माझ्या बहिणीच्या इथं जाऊन मग मी झोपत असते. पाहुणा रावळा आलं की मुक्कामाला. तू काय अभ्यास करणं झाले काय नाही, शाळेत जाते. परवा तिच्या शाळेत कार्यक्रम आहे, दिंडी आहे शनिवारी. तसं तर सगळीकडे शनिवारी दिंडी आहे वाटतं खेडेगावाने शाळेत. काल एक मला कस्टमर आलं होतं, तुम्हाला सांगते मी परत साडीचं पुढं सांगते, पुढं पुढं बघत राहा व्हिडिओ. हाय फ्रेंड, झालं माझं जेवण आता. तर काल माझ्याकडे एक कस्टमर आलं होतं, शेतकरी शेतकरी होते ते, शेतात काम करत होते नवरा बायको. तर त्यांची ही साडी आहे, नवीनच आहे, नवीन साडी आहे काटापदराची, वापरलेलीच नाही त्यांनी, तर पिको करून ठेवला याला. तर मला असं सांगायचं आहे की ते शेतकरी असून सुद्धा त्यांनी नवीन साडी आणली. आणि जे नोकरदार लोक आहेत ना, आणि ह्याचं मला पेमेंट पण आधीच आलं आहे, ह्याचं मला ऑनलाईन पेमेंट त्यांनी ऑलरेडी केलेलं आहे, त्याच्यामुळे मला साडी शिवून रेडी करून द्यायचं आहे. शनिवारी दिंडी आहे शाळेत, तर उद्या द्यायची साडी मला. बघा किती नवीन साडी आहे, ह्याच्यावरचा पीस दाखवते मी. आणि जे नोकरदार वर्ग असतात ना, ते तर पैसे देतच नाहीत, त्यातलेही कमी करतात. समजा आपण सांगितलं पाचशे रुपये शिलाई, तर त्यातलेही पन्नास शंभर रुपये कमी करा म्हणते. पण त्या बिचाऱ्या शेतकऱ्यांनी ना काही एका शब्दाने सुद्धा म्हणलं नाही की एक रुपया कमी करा. पेमेंट सांगितलं आम्ही एवढे पैसे होतात, त्यांनी लगेच ऑनलाईन केलं पेमेंट. हे ब्लाऊज पीस आहे, नवीन साडी, किती हौशी आहेत ना पण शेतकरी लोक, कष्ट करतात, कष्टाचे कष्टाने मुलांना लहान लेकरांना शाळा वगैरे शिकवतात. बघा हा पीस आहे, मेहनत करतात रानात, इमानदार असतात. त्यांनाही माहिती आहे आपल्याला किती मेहनत करावी लागते, त्याच्यामुळे त्यांनी ऑलरेडी पेमेंट केलं आणि साडी मला ही उद्या दे रेडी करून द्यायची. हा पीस आहे नवीन साडी. आणि काही काही लोक ना एवढे जुने साड्या आणतात का नाही, ते शिवता पण येत नाही, फाटलेले आणि हे ते असते, इस्त्रीसुद्धा नसते, सगळं असं चुरगळा चुरगळा झालेला असतो. आता खेडेगावातून आलेले असतात कस्टमर, मग आपण इस्त्रीसाठी ह्याच्यासाठी त्यासाठी माघारी तर पाठवू शकत नाही. पदर पण छान आहे बघा, हा बघा कलर कॉम्बिनेशन रेड आणि येलो कलर मस्त आहे. तर ही मला साडी आलेली आहे, रेडी करून द्यायची. कशी वाटली तुम्हाला शेतकऱ्याच्या मुलीला शिवायची आता साडी? नेसून घालता येत नाही कारण त्या साड्या खेडेगावात जातात ना, मग आपण त्यांचा व्हिडिओ तर घेऊ शकत नाही किंवा फोटोही घेऊ फोटो घेऊ शकतो व्हॉट्सअपला मागून. कशी दिसते हे बघायला. आता तशीच करते मी, फोटोच घेते मागून. हाय फ्रेंड, आज मी साडी रेडी केलेली दाखवते तुम्हाला. नवीन आलेली ही साडी, जरा फुगार आहे साडी, त्याच्यामुळे चुकून नाही बसली. कशी वाटली सांगा. ही कास्टा.
हाय फ्रेंड,
तर दुसरी दाखवते मी,
मी शाळेत आले आता घरी.
पेशवाई दाखवते है ना. हा ब्लाऊज आहे फुग्याचा. ए ये ना, किती छान चुने आले ते ना, खूप सुंदर असे चुने आले ते.
हाय फ्रेंड,
सिंपल गळा असा शिवलाय आणि लटकन लावले त्याला.
हाय फ्रेंड, मी आता शाळेत आले.
हा
हे बघ, हे जम्पर शिवला
जम्पर शिवलाय. या साडीला काय म्हणतात? इरकलची साडी. हा इरकल साडी.
आणि ही
आणि ही ही जास्त शिव अशी चुर जुनी आहे ना साडी.
उद्या एक अजून एक पालखी येणार आहे ना, हं, आज म्हणून शिवली.
पालखी येणार आहे म्हणून शिवली अशी आहे.
हाय फ्रेंड, मी आले आता शाळेत.
हा आहे पदर. ही आहे पेशवाई मधल्या पट्ट्याची. हा आहे कास्टा. सरखा अजून दोन साड्या डिझाईन केलेल्या दाखवते मी. थांबुड्या मारू ग. तर ही आहे साडी आमच्या पिऊसारखीच आहे. पिऊची आमची फक्त रेड कलरची साडी आहे.
अशीच होती पण ह्याच्यावरच
हा ही पण शाही मस्त आहे साडी, छान आली ही साडी काठपदराची.
ह्याच्यावर
हे बघा किती सुंदर आली साडी ही. आणि सिंगल कास्टा. हे बघा असं आहे कास्ट, छान आहे. आता ही पण दुसरी साडी दाखवते मी. काल परवाच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती चार हजाराची साडी म्हणून. हे बघा, ही चार हजाराची साडी, ही पण छान आली.
चार हजाराची साडी,
हा
चार हजाराची साडी झाली.
ही पण छान मस्त सुंदर सुरेख आलंय.
मग ते लय हजाराची झाली.
कलर कॉम्बिनेशन किती छान आहे ह्याचं. नेट आहे ह्याला.
मग किती हजाराची झाली? लय हजाराची झाली.
हम्म, लय हजार झाली हो का. नेट आहे इथं किती छान आहे. आणि सिंगल कास्टा अशा पद्धतीने. हा हे पदर, पदर खूप छान आहे पदरचं कलर. आणि घडी घालताना अशी घालायची घडी, म्हणजे व्यवस्थित राहतं. मग असं घातली की घडी झाली. एवढेच शिवलं होतं ना. हा बाकीच्या नेल्यात शिवल्या होत्या पण मी अशी अशी घालायची घडी.
आता मी धुणं धुते.